गडहिंग्लज येथील अभिनव सायन्स अकॅडमीचे सत्तेचाळीस विद्यार्थी जेईई अॅडव्हान्ससाठी पात्र. चिन्मय कुर्बेट्टी नव्याण्णव पूर्णांक साठ पर्सेंटसह अव्वल. डॉक्टर अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा लौकिक उंचावला.
गडहिंग्लज येथील अभिनव सायन्स अकॅडमीने जेईई मेन्स दोन हजार सव्वीस परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. संस्थेच्या तब्बल सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्ससाठी पात्रता मिळवून अकॅडमीचा लौकिक अधिक उंचावला आहे. या निकालामध्ये चिन्मय कुरबेट्टी याने नव्याण्णव पूर्णांक ऐंशी पर्सेंटाईल मिळवत अव्वल कामगिरी केली आहे. कुणाल गाडने नव्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस पर्सेंटाईल तर अथर्व पाटीलने नव्याण्णव पूर्णांक सत्तावीस पर्सेंटाईल मिळवत उत्कृष्ट यश संपादन केलं. तसेच आदित्य पाटीलने अठ्ठ्याण्णव पूर्णांक शून्य आठ पर्सेंटाईल, अथर्व पाटीलने अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल, श्रेयश पाटीलने सत्त्याण्णव पूर्णांक सहासष्ट पर्सेंटाईल आणि अंशुमान कांकणवाडीने सत्त्याण्णव पूर्णांक शून्य तीन पर्सेंटाईल मिळवत उल्लेखनीय यश मिळवलं आहे. संस्थेचे प्रमुख डॉक्टर अमोल पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केलं आहे. सातत्यपूर्ण अभ्यास, नियोजनबद्ध मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण अध्यापन यामुळेच हे यश शक्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. पालकांचा सार्थ ठरतोय विश्वास, अभिनव आहे सर्वात खास या ब्रीदवाक्याला साजेसा निकाल संस्थेने पुन्हा एकदा सादर केलाय. दरम्यान इयत्ता अकरावी सायन्स दोन हजार सव्वीस सत्तावीस प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून इच्छुक विद्यार्थी आणि पालकांनी अभिनव कॅम्पस, गडहिंग्लज, गारगोटी रोड, लिंगनूर, तालुका गडहिंग्लज येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव शून्य एकावन्न अडतीस दोनशे बारा किंवा पंच्याण्णव शून्य तीस एकोणपन्नास पासष्ट शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.